आणि Ajit Pawar हे महायुतीला खरंच नकोसे झाले आहेत का? कारण आतापर्यंत भाजप आणि शिंदे गटाचे छोटे मोठे नेते अजित पवारांवर टीका करायचे, पण आता Devendra Fadnavis आंनी लोकसभेच्या पराभवाचं खापर Ajit Pawar यांच्यावर फोडण्याचा प्रयत्न केलाय. विधानसभा निवडणुकांच्या अगोदरच Ajit Pawar यांना वेगळी वाट धरावी लागणार आहे का? बघूयात.
लोकसभेला Ajit Pawar गटाची मतं भाजपकडे वळलीच नाही, अशी खंत उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी व्यक्त केली आहे. महायुतीतून अजित पवारांना बाजूला सारण्यासाठी कट रचला जात असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगते आहे आणि अशातच फडणवीसांनी लोकसभा निवडणुकीच्या पराभवाचं खापर अजित पवारांवर फोडलंय. Devendra Fadnavis नेमकं काय म्हणाले? एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची मतं आम्हाला जास्त मिळाली, त्या तुलनेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीची मतं आम्हाला कमी मिळाली. हे दोन्ही पक्ष एक प्रकारे फुटून निघालेले नवीन पक्ष होते, त्यामुळे त्यांच्यासाठी ही निवडणूक त्यांचा मतदार वर्ग तयार करण्याची होती. मतं आमच्याकडे हस्तांतरित करणं कठीण काम होतं. विधानसभेत मात्र हे होणार नाही. विधानसभेत ते नक्कीच मतं आमच्याकडे वळवू शकतील. यापूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून अजित पवारांवर निशाणा साधण्यात आला होता. अजित पवारांना सोबत घेणं ही सर्वात मोठी चूक असल्याचं संघाने स्पष्ट केलं होतं. आता फडणवीसांनी देखील संघाचे हेच तिखट शब्द थोड्या सौम्य भाषेत मांडून अजितदादांवर निशाणा साधलाय. मात्र विधानसभेला असं होणार नाही अशी आशाही व्यक्त केली. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं पंचेचाळीस पैकी सर्वाधिक अठ्ठावीस जागा लढवल्या आणि फक्त नऊ जागांवर विजय मिळाला. एकनाथ शिंदे गटानं पंधरा जागा लढवून सात जागांवर विजय मिळवला. Ajit Pawar गटानं चार जागा लढवून फक्त एका जागेवर विजय मिळवला होता. शिंदे फडणवीसांना सोबत घेऊनही महायुतीला पंचेचाळीस पैकी अवघ्या सतरा जागांवर विजय मिळाला. आता विधानसभेच्या जागा वाटपासाठी महायुतीत रस्सीखेच सुरू झाली आहे. Ajit Pawar साठ ते पासष्ट जागांसाठी आग्रही आहेत. मात्र अजित पवारांना इच्छित जागा देण्याबाबत भाजप आणि शिंदे गटाच्या नेत्यांमध्ये नाराजी दिसते. भाजप आणि शिंदे गटाच्या नेत्यांकडून सातत्यानं अजित पवारांना लक्ष्य केलं जात आहे. त्याला आता फडणवीसांची देखील साथ लाभली आहे. फडणवीसांची हीच खदखद अजितदादांसाठी धोकादायक असल्याचे संकेत संजय राऊतांनी दिले.
भारतीय जनता पक्षाचं धोरण आहे वापरा आणि फेका. मग राजकारण असेल किंवा अन्य काही गोष्टी असतील, वापरा आणि फेका. आता जर दोन हजार चोवीस नंतर आपल्याला दिसेल एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्रीपदी, एक तर आम्ही त्यांचा पराभवच करणार आहोत सगळ्यांचा, पण एकनाथ शिंदे हे राज्याचे नेते नसतील आणि शिंद्यांच्या नेतृत्वाखाली भाजपा कधीच काम करणार नाही दोन हजार चोवीस नंतर. अजित पवारांचा तर खेळच संपलेला आहे. एकनाथ शिंदेंना आम्ही नेता का मानायचं असा भारतीय जनता पक्षाच्या कोर कार्यकर्त्यामध्ये आणि नेत्यांमध्ये हा पडलेला प्रश्न आहे आणि तो सत्य आहे. Devendra Fadnavis तोंडावरती किती दाखवत असतील, चेहऱ्यावर, पण त्यांच्या मनातली खतखत काय ते आम्हाला माहिती आहे.
भाजप आगामी विधानसभा निवडणूक फडणवीसांच्या नेतृत्वात लढते. त्यांना बळ देण्यासाठी अमित शहांच्या महाराष्ट्र दौऱ्यांची संख्या वाढली आहे. मात्र महायुतीकडून अजित पवारांना बळ दिलं जाणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, N D T V Marathi.